Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही पस्तीस एच पी खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
महाशिवरात्री यात्रा निमित्त सालाबादप्रमाणे माघ कृष्ण पक्ष चतुर्दशीला महाशिवरात्रीची यात्रा सालाबादप्रमाणे मलठण या ठिकाणी भरत असते. आमच्या गावामधील हे जे मंदिर आहे मल्लिकार्जुन भगवानाचं, हे मंदिर तीनशे वर्षापूर्वीपासूनचं मंदिर आहे, स्वयंभू देवस्थान आहे आणि मलठण म्हणजे मल्लांचं ठाणं. आमच्या या संपूर्ण गावावरती त्या मल्लिकार्जुन भगवानाची कृपा आहे.
हे अ, शिवरात्रीला साधारणतः किती लोक भाविक येऊन गेले?
साधारणतः गावची लोकसंख्या दहा हजार असून या गावामध्ये गावाचे ग्रामस्थ सोडून इतर पाहुणे, आप्तेष्ट, नातेवाईक, सगळे सोयरे मिळून जवळजवळ वीस ते पंचवीस हजार भाविक त्या यात्रेसाठी उपस्थित राहतात.
दादा, हे जे मल्लिकार्जुन जे देवस्थान आहे, या देवस्थानचा काय अनुभव सांगाल?
या मल्लिकार्जुन देवस्थानाचा अनुभव असा आहे, आपण जी गोष्ट मन पिंडीला स्पर्श करून बोलू ती आपली एकदम पूर्णत्वाला जाती. अशा बऱ्याच घटना आपल्या इथं घडलेल्या आहेत.
म्हणजे आपण जो संकल्प करतो,
हा, तो पूर्णत्वाला जातो.
म्हणजे एक नवस केलेला न- नवसाला पावणारा देव म्हणून ओळखला जातोय.
हो हो हो, नवस केलेले, नवस केलेले, नवस.
हे शिवरात्रीला इथे येतात. अ, साधारणतः आता महिला वर्ग म, आत जातात का?
हा हा हा,
आत काय व्यवस्था आहे?
आतमध्ये दर्शनाची व्यवस्था आहे, दर्शन बारीनी दर्शन आहे सगळं.
दर्शन बारीने दर्शन.
हो, शिस्त वगैरे सगळी शिस्तीने.
आता हे दंडवत घालत आले, ह्या महिला काय करत होत्या?
हा,
दंडवत घालणाऱ्या महिलांचं कसं असतंय? वाजत गाजत
दंडवत घालणाऱ्या महिला ह्या आपल्या सालाबाद प्रमाणे दंडवत म्हणजे महादेवाचं एक खाली हे करून दंडवत घेतात, विनम्र, हा विनम्र अभिवादन करून ते दंडवत घेतात. हे दरवर्षी असतं, ते जथ्याप्रमाणे ते दंडवत असतात.
दादा, काय सांगाल? आता तर तुम्ही इथं दर्शनाला आलात.
आमचा अनुभव असा आहे की या गावामध्ये काही लोक नोकरीनिमित्त जे आलेले होते आणि त्यांना मुलगा झालेला नव्हता, तर या ठिकाणी आल्यानंतर आमच्या माझ्या पाहण्यातले असे चार पाच कुटुंब आहेत की त्यांना या गावात आल्यानंतर मुलगा झालेला आहे. यामुळं हे जे देवस्थान आहे हे स्वयंभू आहे आणि स्वयंभू देवस्थानामध्ये जर काही कमी जास्त लोकांनी केलं तर त्याचा अनुभव त्या लोकांना येतो.
बोला.
आमचे गुरुवर्य रयत शिक्षण संस्थेचे एक आदर्श शिक्षक म्हणून सन्माननीय निकम सर आणि सन्माननीय मदने सर, कदम बिडी सर, वास्तविक पाहता हे गुणीजन मंडळी साताऱ्याचे, पण आमच्या गावामध्ये रयत शिक्षण संस्थेच्या शाळेमध्ये त्यांनी जेव्हा सर्व्हिस केली आणि त्यांना असे या ग्राम ग्रामदैवताचे जे अनुभव आले, आजही पुढे जाऊन एम पी एस सीच्या परीक्षेमधून ते शिक्षणाधिकारी झाले, उच्च पदावर गेले, पण आजही न चुकता दरवर्षी महाशिवरात्रीला आमच्या या मलठण ग्रामदैवताला भेट दिल्याशिवाय ते राहत नाहीत.
जागृत देवस्थानाबद्दल महत्त्व त्याचं खूप जागृत स्वयंभू आपले म्हणजे जे लिंग आहे ते आपलं स्वयंभू आहे,
हां, हे शिवलिंग जे आहे स्वयंभू आहे. हे मंदिराच्या ह्या ज्या मंदिरात आज सकाळपासून साधारणतः किती लोकांनी दर्शन घेतलंय?
स्वयंभू आहे. तरी एक पंचवीस ते तीस हजार, एक पंचवीस ते तीस हजार,
ताई, एक एक पलीकडे घ्या थोडं. हां,
पंचवीस ते तीस हजार,
सकाळपासून किती भाविकांनी दर्शन घेतलंय?
पंचवीस ते तीस हजार, तीस हजार.
पंचवीस ते तीस हजार. आज ह्या म-